श्रावण सुरू झाला की राजस्थानमध्ये आवर्जून घेवर ही मिठाई तयार होते. तीच मिठाई आज आपण आजच्या रेसिपीमध्ये बघणार आहोत. बनवायला अतिशय सोप्या पद्धतीची ही रेसिपी आहे. एकदा की तुम्ही ह्या काही खास टिप्स आणि ट्रिक्स वापरल्या की पहिल्या प्रयत्नात देखील राजस्थानमध्ये मिळतो अगदी त्याच पद्धतीचा घेवर तुम्ही बनवू शकता. येथे यासाठी आपण सर्वात प्रथम एक वाटी मैदा घेतलेला आहे. मोजण्यासाठी तुम्ही कुठलीही एक वाटी सेट करून घेऊ शकता. यानंतर त्याच वाटीमध्ये मी लहान चमच्याने तीन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. हे साजूक तूप आपण हलकंसं वितळून घेऊया. याला गरम करायची मुळीच गरज नाही. तूप हलकंसं वितळून झालं की याला एका मोठ्या भांड्यामध्ये घेऊया. हे तूप आपण फेटून घेणार आहोत. यासाठी मी बर्फाचा वापर करणार आहे. वाटीमध्ये मी बर्फ सेट करून घेतला होता, म्हणजे हाताच्या साहाय्याने अगदी सोयीस्कर हे तूप आपल्याला फेटता येईल. सुरुवातीचे एक दोन मिनटं तूप फेटून झालं की बर्फाचा जो गोळा आहे आणि बर्फाचं जे पाणी आहे ते साईडला काढून घ्यायचं आहे. यानंतर हातानेच हे साजूक तूप फेटून घ्यायचं आहे. जवळपास पाच ते सहा मिनटं हे फेटून झालं की हे छान मऊसूत कापसाप्रमाणे एकदम हलकं मऊ आणि पांढरं शुभ्र असं तयार होतं. येथे पुन्हा मी याला फेटत आहे. या पद्धतीने तूप छान क्रीमसारखं दिसायला लागलं की येथे आपण तूप फेटणं थांबवायचं आहे आणि यामध्ये आपण मोजून घेतलेला जो मैदा आहे तो मिक्स करूया. सुरुवातीला अर्धाच मैदा यामध्ये मिक्स करून घेऊया. तूप आपण फेटून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण मैदा मिक्स केला की त्याच्या गाठी पडतील, म्हणून याला फेटताना बराच वेळ लागतो. गाठी मोडत आणि व्यवस्थित मैदा आणि साजूक तुपाचं जे मिश्रण आहे ते मिक्स होईल असं आपण करणार आहोत. सुरुवातीचा जो घातलेला मैदा आहे तो मिक्स झाला. यानंतर उरलेलं जे मैद्याचं पीठ आहे ते देखील आपण यामध्ये ॲड करून मिक्स करून घेऊया. मैदा आणि साजूक तूप यांचं जे मिश्रण आहे ते हलकंसं कोरडसर झाले आहे. याच पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. यातील गाठी शक्य होईल तितक्या मोडून घ्यायच्या आहे. येथे आपण यामध्ये जेही साहित्य वापरणार आहे ते अगदी थंड घेणार आहोत. यानंतर यामध्ये एक चमचा बेसन पीठ घातला आहे. बेसन पीठ घातल्यामुळे घेवर छान कडक आणि खुसखुशीत तयार होतात. बेसन पीठ व्यवस्थित मिक्स करून झालं की येथे तुम्ही बघू शकता मिश्रण छान रवाळ असं तयार झालेलं आहे. यामध्ये मी एक वाटी दूध घालणार आहे. सुरुवातीला अर्धी वाटी दूध घालून मैदा, दूध आणि साजूक तूप यांचं मिश्रण व्यवस्थित एकत्रित गाठी मोडेपर्यंत मिसळून घ्यायचं आहे.
तूप येथे गरम करून थंड करून घ्यायचं आहे. दूध वापरताना ते फ्रीजमधून छान थंडगार असंच वापरायचं आहे. यानंतर उरलेलं जे दूध दूध आहे ते देखील मी यामध्ये ॲड केलेलं आहे. एक वाटी दूध आणि दीड वाटी पाणी या मिश्रणाला लागलेलं आहे. सुरुवातीलाच अधिक पाणी न घालता जसं आपलं मिश्रण घट्ट पातळ असेल त्या अंदाजाने यामध्ये पाणी ॲड करवाय करायचं आहे. सुरुवातीला एक वाटी दूध घालून मिश्रण व्यवस्थित मिक्स झालं होतं, गाठी संपूर्ण मोडल्या गेल्या होत्या. त्यानंतर त्याच वाटीने मी पुन्हा एक वाटी पाणी घातलं आहे. येथे मिश्रण हलकंसं घट्ट आहे, पण जेव्हा आपण घेवर तयार करू तेव्हा यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी ॲड करता येईल. सुरुवातीला जर अधिक पाणी झालं तर हे मिश्रण बिघडून याचे घेवर तयार होणार नाही, म्हणून सुरुवातीलाच अधिक पाणी न घालता लागेल तसं आपण पाणी घालू शकतो. मिश्रणामध्ये काही गाठी असतील तर त्याही मोडल्या जातील, म्हणून आपण हे मिश्रण गाळणीने गाळून घेऊया आणि लगेचच हे मिश्रण आपण फ्रीजमध्ये ठेवून थंड व्हायला ठेवूया. यानंतर घेवरसाठी लागणारी एक तारी पाक देखील तयार करून घेऊ. येथे मी एक वाटी साखर घेतली आहे आणि अर्धा वाटी यामध्ये पाणी घातलं आहे. घेवरसाठी आपण एक तारी पाक तयार करून घेऊया. पाक तयार होत आहे तोपर्यंत एका साईडला आपण रबडी देखील तयार करून घेऊया. येथे मी कढईमध्ये अगदी थोडंसं पाणी टाकलं आहे. यामध्येच अर्धा लिटर दूध घेतलं आहे. अगदी झटपट तयार होणारी कमी साहित्यात आणि घट्टसर इन्स्टंट रबडी आपण येथे तयार करून करून घेऊया. यामध्ये आपण दोन ते तीन ब्रेडचे स्लाइस कट करून त्याचा चुरा करून घालणार आहोत. यामुळे ही रबडी छान घट्टसर कमी साहित्यात आणि झटपट अशी तयार होते. पाक आणि रबडी हे तुम्ही जेव्हा घेवर खायचं असेल तेव्हा तयार करून घेऊ शकता. येथे मी हे घेवर लगेचच खाणार आहे, म्हणून मी येथे पाक आणि रबडी लगेचच तयार करून घेतली आहे. छान घट्टसर एक तारी असा हा पाक आपला तयार झालेला आहे. येथे दोन बोटांमध्ये पाक घेऊन त्याची तार जमते का ते बघायचं आहे. एक तारी पाक जमली की गॅस बंद करून यामध्ये अगदी थोडासा लिंबाचा रस टाकायचा आहे, म्हणजे जी पाक आहे ती पुन्हा साखर होणार नाही. बघू शकता आपली जी तार आहे ती छान अशी तयार होत आहे, म्हणजे ही परफेक्ट एक तारी पाक आपली तयार झालेली आहे. साईडला ठेवलेलं जे रबडीचं मिश्रण आहे त्यामध्ये अगदी थोडीशी आपण साखर घातली आहे. केशर, साखर आणि दूध छान उकळून झालं की यामध्ये आपण चुरा करून घेतलेलं जे ब्रेड आहे ते घालूया. ब्रेडमुळे ही रबडी अगदी इन्स्टंट अशी तयार होते, खायलाही अतिशय छान चवीची लागते. शिवाय कमीत कमी वेळेत कमी साहित्यात घट्टसर अशी ही रबडी झटपट तयार करून घेता येते. येथे मी एक थेंब फूड कलर टाकला आहे. फूड कलर अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल स्किप केलं तरीही चालेल. यामध्ये वेलची पावडर देखील ॲड करू शकतात. छान घट्टसर अशी ही रबडी आपली तयार आहे. या स्टेजला आपण गॅस बंद करून घेऊया, कारण की यानंतर ही रबडी अजून थंड झाली की घट्ट होईल. रबडी देखील आपण फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवलेली आहे. यानंतर घेवरसाठी मी येथे एक उंच असं पातेलं घेतलं आहे, तळण्यासाठी तेल घेतलं आहे. येथे आपण कुठलंही मोल्ड न वापरता घरच्या पातेल्यामध्ये घेवर तयार करून घेऊया. घेवरचं जे मिश्रण आहे ते थंडगार पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. यामध्ये मी अजून अर्धा वाटी पाणी मिक्स केलेलं आहे आणि या पद्धतीने इतकं पातळ असं हे मिश्रण तयार करून झालेलं आहे. कडकडीत तेलामध्ये अगदी थोडं थोडं हे मिश्रण टाकून या पद्धतीने घेवर तयार करायचं आहे. सुरुवातीला आपण थोडंसं घेवरचं जे मिश्रण आहे ते टाकायचं आहे. तेलाचे जे बुडबुडे आहे ते कमी झाले की पुन्हा त्यात मिश्रण टाकायचं आहे. याच पद्धतीने जवळपास अठरा ते वीस वेळेस पळीने घेवरचं जे मिश्रण आहे ते टाकायचं आहे. एका पळीमध्ये कमीत कमी पाच ते सहा वेळेस मी हे मिश्रण घेतलं आहे. याच्या अंदाजाने तुम्ही समजू शकता की अगदी थोडे थोडे थेंब करून आपल्याला हे मिश्रण टाकायचं आहे. जास्त जर मिश्रण पडलं तर तिथे तो घेवर जाळीदार बनत नाही. बेलण्याच्या साहाय्याने मध्यभागी आपण असं छिद्र करून घेतलं आहे आणि मिश्रण टाकताना देखील तेलाच्या मध्यभागीच आपण मिश्रण टाकायचं आहे. हलकासा याला रंग यायला लागला आहे की याच्या कडा आपण सोडून घेऊया. चाकूच्या साहाय्याने मी येथे घेवरच्या कडा सोडून घेतल्या आहे. येथे बेलण्याने बघू शकता मी दाब दिला तरी घेवर मोडत नाही, म्हणजे आपलं जे घेवरचं मिश्रण आहे ते अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. कडा सुटल्यानंतर बेलण्याच्या साहाय्याने मी हे घेवर वरच्या बाजूला देखील तळून घेतलेलं आहे. या पद्धतीचं मोठ्या आकाराचे किंवा चार ते पाच घेवर एवढ्या साहित्यात तयार होतात. मिश्रण तयार करताना मात्र जेही साहित्य आपण वापरत आहोत ते अगदी थंडगार असायला हवं. ही एक खास ट्रिक्स आणि टिप्स आहे, यामुळे तुमचे परफेक्ट असे घेवर तयार होतात. वापरलेलं दूध, पाणी हे अतिशय थंड वापरायचं आहे. अगदी झटपट तयार होणारे आणि पहिल्या प्रयत्नात तुम्हाला देखील असेच परफेक्ट असे घेवर जमतील.
यानंतर यामध्ये आपण तयार करून घेतलेली एक तारी पाक आणि रबडी लावून लगेच सर्व करून खायला घेऊया. जर तुम्हाला हे लगेचच खायचे नसतील तर तुम्ही प्लेन घेवर तळून ते एक महिन्यापर्यंत स्टोअर करून देखील ठेवू शकतात. हे मुळीच खराब होत नाही आणि जेव्हाही तुम्हाला खायचे असतील तेव्हा तुम्ही एक तारी पाक आणि रबडी तयार करून सर्व करू शकतात. झटपट तयार होणारी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. श्रावण मासात राजस्थानमध्ये ही आवर्जून बनवल्या जाते. अशा साध्या, सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.